तर मित्रांनो, आपला मस्तपैकी रस्सा झालेला आहे आणि आता ती वाकटी फ्राय करायला घेते. तर पहिला मीठ लावलं आहे आणि नंतर मग मसाल्याने हळद टाकलेली आहे. वाकटी फ्राय. हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवतोय हे बघा, वाकटी आणि काय रे आचेले
हलवा.
हलवा, हलवाचा रसा बनवतोय. मी स्वतः बनवतोय रसा. तर बघूया कसा होणार आहे रसा आजचा. तर पहिल्यांदा आपण कांदा बिंदा कापून घेतलेला आहे बघा, आणि हे वाटण वाटून घेतलेलं आहे, कारण माझ्या मिसेसला तिखट जास्त आवडत नाही, तर आमच्या घरातला मसाला खूप तिखट आहे. तर आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तर कांदा टाकला, तेल मस्त कडकडीत तापले. कांदा मस्त पैकी पोळून घ्यायचा, लाल करायचा थोडा. मी माझ्या पद्धतीत बनवतो कांदा, कसं बनवायचं ते. हे बघा, वाकटी गावातून आणलेली मच्छी आहे आणि आपला हा आहे हलवा. तर गावची मच्छी आता आपण बनवणार आहोत आज. बघूया कसा होणार आहे आज. तर मित्रांनो, मी पहिल्यांदा बनवतो असं नाही आहे, मी जेवण बनवतो, पण कसं घरी असल्यावर आपण बायकोला मदत करायला पाहिजे, आईला मदत करायला पाहिजे, म्हणून मी आज हे रस्सा बनवतोय, वाकट्याचा आणि हलव्याचा रस्सा. तर बघूया कसं होणार आहे. तर माझी मिसेस मला बोलली की मला तुमच्या हातचं खायचं आहे, चिकन पण तिला आवडतो खूप. तर आज मी वाकटीचा रस्सा बनवतोय. तर ते आज कामावर गेलेली, रिटर्न आली, कारण तिची तब्येत बिघडली, त्याच्यामुळे ती रिटर्न घरी आली. तर बघूया आता कसं होतं. आपला कांदा मस्त पोळून झाला.
वाकटीचा नाही,
हा
वाकटीचा कुठं आहे?
मग काय ते बघू आहे.
वाकटीचा हे फ्राय वाकटी.
मग रसा कशाचा बनवणार?
हे हलव्याचा.
एवढ्या याचा रसा कसा होईल?
मग तुम्हालाच खावायचं, मी नाही खात का आमटी.
आणि वाकटी
फ्राय करायचे आहे. तुम्हाला बस होतील. मी नाही खात फ्राय. मी आमटी खान फक्त.
मस्त कांदा थोडासा झालेला आहे, थोडासा लाल झाला की मग आपण वाटण टाकून घेऊ. दोघंच असल्यामुळे आम्ही थोडंसंच बनवतोय रसा.
हे टाका आधी वाटण.
साफ धुतलोय का?
हो. वाटण टाका.
ते ओपन कर. चला आता आपण वाटण टाकून घेणार आहोत. कांदा मस्त करपाला आलाय, थोडं गॅस कमी करूया, वाटण टाकूया. याच्यामध्ये पाणी घे. बिन खोबऱ्याचा पण आम्ही रस्सा बनवतो, बिन वाटण्याचा पण रस्सा बनवतो, पण मिसेसला तिखट जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं
मसाला टाकू.
खोबऱ्यामध्ये केलेला आपण हा रस्सा. मसाला टाकायला लागेल ना थोडासा, मस्तपैकी उकळून देऊया आणि थोडा मसाला टाकूया, कारण हा असा दिसतोय, कलर चेंज दिसतोय.
बस ना आमटी.
बस हळद टाकूया. रमचा मसाला खूप तिखट आहे, त्याच्यामुळे हळद थोडी जास्त टाकतो.
आता मित्रांनो आपण फक्त आधी रस्सा उकळून घेऊया, त्याच्यानंतर तो थोडा उकळ आला की मग त्याच्यामध्ये आपण मच्छी टाकूया. जो हलवा आपण बनवणार आहे तो हलवा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि नंतर मग बघूया कसं होणार आहे, काय होणार आहे. तर पहिल्यांदाच मी जेवण नाही बनवत, मी जेवण बनवतो, आईला पण मदत करतो. आता माझ्या बायकोला पण तब्येत बरी नाही म्हणून तिला चिकन खायची खूप हौस आहे. तर आता कसं आज बुधवार आहे त्याच्यामुळे चिकन नाही बनवू शकत, कारण तिला डॉक्टरकडे न्यायचं आहे मला आणि तिला आता जेवायचं नाही, तर त्याच्यामुळे मी तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे.
बरोबर आहे.
तर आज चिकन बनवणार होतो पण थांबवलं मी आणि घेतलं आहे बनवायला आपला रस्सा. एका साईडला भात ठेवला आहे. तर बघू कसा होत आहे चिकन आपला आजचा मेनू कसा होतोय तर बघूया. आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप म्हणजे खूप मस्त होतो. माझी बायको बोलते की तुम्ही खूप जेवण चांगले बनवता, तर तिच्यासाठी म्हणून तिने फरमाईश केली म्हणून मी तिच्यासाठी हा जेवण बनवतोय, हलव्याचा कांजी. तर बघूया आता कसं होतं ते. तिच्यासाठी फ्राय करण्यासाठी बघा किती आहेत ते वाकट्या, 2, 4, 6 वाकट्या तिच्यासाठी काढल्यात आणि हे माझ्यासाठी हलव्या आहेत. हा झाला आपला हलव्याचा रस्सा. त्याला आता थोडं उकळ आल्यानंतर आपण टाकणार आहे मच्छी.
शिजू दे मग.
कसं मसाला शिजायला पाहिजे आणि मसाला शिजल्यानंतर मग मच्छी टाकल्यानंतर खूप भारी चव लागते, खायला पण मजा येते, टेस्ट लागतो अजून. काय याच्यात तुला कसं वाटतं मी आज जेवण बनवत आहे? खुश दिसते, खुश. काय तिचं काम हातावरचं भार कमी झाला ना, म्हणजे हातावरचं काम कमी झालं. हे बोलते मीच का जेवण करायचं, तुम्ही पण करा जेवण. मग लागलो करायला. आता मस्तपैकी उकळ आलेली आहे चांगलीच. आता आपण त्याच्यामध्ये आता मच्छी टाकणार आहे.
शिजू दे मसाला टाका.
शिजायला पाहिजे अजून.
मग थोडंसं.
एका साईडला भात पण बघायला पाहिजे, नाहीतर आपण हाच बघत राहिलो रस्सा, तर इथून भात करपायचा, सोनाचा तोंड मोना व्हायचा.
तर अशी खणखणीत मस्तपैकी उकळ आलेले, काय स्मेल येतोय याचा, मस्त असं वास येतोय. काय सांगशील बायको, आजचा जेवण कसा होईल?
मस्त.
तुला आवडतं काय माझ्या आजचा काय रसा?
हा मग.
मग अजून काय पाहिजे?
अजून काय नको.
चिकन बिकन?
नको.
ह्याला चिकन खायचं माझं आजचं चिकन बनवू एक दिवस तिच्यासाठी पण. काय बायकोसाठी काय पण करायला पाहिजे काय मित्रांनो, बरोबर आहे की नाही? मग आता आपण बघूया, रसा झालेला आहे व्यवस्थित. ते टाक ना लिंबू, हे हलवा.
आमटी पकवून ते शिजू दे मसाला.
आणि मग बाव कधी शिजेल?
ते शिजल. मसाला शिजल्यावर बरं. मसाला शाप शिजवून घ्यायचा असतो. तो वासलचा मसाला.
चला मित्रांनो, आता आपण टाकतोय मच्छी. बघा हलवा, बघूया आता कसा होणार आहे, कारण थोडासा मसाला शिजायला पाहिजे म्हणून तो आम्ही 5-10 मिनिटं ठेवला तसाच. आणि आता मच्छी टाकली आणि त्याच्यावरून नंतर मीठ टाकायचं.
जास्त मीठ नको टाकू. खारवायचं. घ्या.
तर मित्रांनो, आपला मस्तपैकी रस्सा झालेला आहे आणि आता ती वाकटी फ्राय करायला घेते. तर पहिला मीठ लावलं आहे आणि नंतर मग मसाल्याने हळद टाकलेली आहे. वाकटी फ्राय.
तर मित्रांनो आपला फायनली रस्सा होत आलेला आहे जवळपास. फक्त आता मच्छी टाकलेली आहे ना, तर ती शिजायला थोडा टाइम लागेल आणि ते झाल्यानंतर मग आपला रस्सा फायनली एकदम एकदम झकास असा स्मेल यायला लागला ना, सॉलिड. तर बघूया आता कसं होतंय. आणि आता माझी बायको बनवते तिच्यासाठी फ्राय, वाकटी फ्राय. हे तुम्हाला गाणं माहिती असेल ना, शिंगाला सरगा जायलय गो, वाकटी नवरी झाली गो बाय. हे गाणं कोळ्यांसाठी खूप, म्हणजे कोळी लोक याच्यावरती खूप म्हणजे खूप नाचतात. शिंगाला नवरा जायलय गो, वाकटी नवरी झाली गो बाय. हे गाणं खूप खूप फेमस आहे माहिती आहे का मित्रांनो. त्याच्यासाठी ती वाकटी स्वतःसाठी भुजते माहिती आहे का, माझ्यासाठी नाही, ती स्वतःसाठी फ्राय करते, कारण मला वाकटी आवडत नाही जास्त. तर बघूया ती कशी बनवते. तिने मसाल्यात घेतले बनवायला. तर हो का, आम्ही माझी आई आहे ना पिठामध्ये फ्राय करते ते, म्हणजे पीठमध्ये मसाला वसाला हे करून मिश्रण करून तेव्हा याला लावले जाते फिशला, म्हणजे मच्छीला, वाकटीला, आणि मग ते तव्यामध्ये तळलं जातं. तर आपला आपला बघा रस्सा झालेला आहे एकदम फर्स्ट क्लास. आणि आता ही बनवते वाकटी फ्राय. शिंगाला नवरा जायलाय गो, वाकटी नवरी झाली गो बाय. शिंगाला नवरा जायलाय गो, वाकटी नवरी झाली गो बाय. डारा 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 रा रा, डारा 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 रा रा. गाणं पण खतरनाक आहे मित्रांनो. तर वाकटी बनवतोय आता, बनवायला टाकणारच आहे ती आता फ्राय करायला. तर बघा आपला रस्सा आणि आपला छोटासा किचन, ह्याच्यामध्ये आपण बनवतो जेवण. चला तर मित्रांनो, आता आपला म्हणजे माझ्या बायकोने वाकटी फ्राय करायला सुरुवात केलेली आहे. तर रस्सा झणझणीत असा आवाज येतोय झण वाकट्याचा. तर बघा माझ्या पप्पांना सुद्धा वाकटी खूप आवडते, आईला पण. ही आपल्या आजची मेजवानी आहे, हलव्याचा रस्सा आणि वाकटी फ्राय. तर बघूया कसा होणार आजची मेजवानी. बुधवार म्हणजे एक अलगच दिवस असतो, बरोबर आहे ना मित्रांनो. तर या दिवसामध्ये आपण काय चिकन बनवतो, कोण मटन बनवतो, कोण मच्छी फ्राय, सगळं काय करत असतं. तर आम्ही कोळी आहे बोलल्यानंतर जातेने कोळी माणूस एकदा वार भेटला, बुधवार, रविवार, शुक्रवार, या वारात आपण मच्छी बनवणार म्हणजे बनवणार. आवाज यायला लागला फार फार.
तर मित्रांनो, आता झाले आपले वाकटी फ्राय. एकदम बघा कसं झालंय, थोडं ब्लॅक ब्लॅक केले. पप्पांचा कॉल आलाय, बघूया आपण काय बोलतात पप्पा. अरे यार, मोबाईल पण पडला. हॅलो.
ह्याच्यावर ताटलीतच घ्या ना.
तर मित्रांनो, फायनली आपला झालेला आहे हलव्याचा रस्सा आणि वाकटी फ्राय. आणि आता वाजले किती बघा, 1:15. तर आता आपण जेवायला बसतोय, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि 1:15 वाजलेले बघा, जेवायला बसतो, ते पण एका ताटात जेवायला बसणार आम्ही नवरा बायको. ठीक आहे, आता जेवायला बसतो मस्त आहे की हलव्याचा रस्सा आणि वाकटी फ्राय. तर हा बघा कसा झालाय. ओ my God, हलव्याचा रस्सा आणि वाकटी फ्राय. तर मित्रांनो, आजचा रेसिपी मी बनवलेली आहे. आवडले असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट कायम राहू द्या.